मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागपूरमध्ये नुकतीच संघ मुख्यालयाला भेट दिली. संघ मुख्यालयाला भेट देणारे भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांच्या नावाची चर्चा सगळीकडे झाली. नरेंद्र मोदी हे यावर्षी पंच्याहत्तर वर्ष वयाची पूर्ण करतायत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अलिखित नियम आहे की पंच्याहत्तर वर्षाच्या पुढं कोणत्याही पदाधिकाऱ्यानं त्याच्या पदावर राहू नये, राजकीय क्षेत्रातनं निवृत्त व्हावं. हा नियम नरेंद्र मोदींना राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं लावायचं ठरवलं तर नरेंद्र मोदींना भारताच्या राजकारणातून निवृत्ती घ्यावी लागेल. नरेंद्र मोदी जर राजकारणातून निवृत्त होणार असतील तर नरेंद्र मोदींचा उत्तराधिकारी ठरवणं क्रमप्राप्त आहे आणि ते ठरवण्याचं काम हे नरेंद्र मोदी यांना स्वतःला आणि संघाला करावं लागेल. नरेंद्र मोदी यांचा वारस कोण याची चर्चा या निमित्तानं जी आहे ती दबक्या आवाजात सगळीकडे सुरू झाली. या चर्चा जशी सुरू झाली तशीच ती चर्चा थंडही झाली. नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर इतकी सहजी सत्ता सोडतील असं त्यांच्या जवळच्या निकटवर्तीयांना वाटत नाही, तरीही नरेंद्र मोदी यांचा उत्तराधिकारी कोण हा प्रश्न या निमित्तानं उभा राहिला. नरेंद्र मोदी यांचा उत्तराधिकारी कोण या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना तीन चार नावं सहजी डोळ्यासमोर येतात. त्यामध्ये पहिलं नाव येतं ते भाजपचे नितीन गडकरी यांचं. नितीन गडकरी हे नागपूरचे आहेत, भाजपचे निष्ठावान खासदार आहेत. आजपर्यंत त्यांनी एकदाही पक्ष बदलला नाही. नितीन गडकरी यांना विकासाच्या चांगल्या जाणीवा आहेत. बांधकाम क्षेत्रामध्ये नितीन गडकरी यांनी केंद्रीय मंत्री म्हणून अत्यंत प्रभावी कामगिरी केलेली आहे. विरोधी पक्षातल्या नेत्यांशी त्यांचे सौहार्दाचे संबंध आहेत. महाराष्ट्रातले दोन दिग्गज राजकारणी म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार या दोघांशीही स्नेहाचे संबंध ठेवण्यामध्ये नितीन गडकरी यशस्वी झालेले होते. नितीन गडकरींना जर मोदी साहेबांनंतर देशाचं पंतप्रधान करायचं ठरवलं गेलं तर विरोधी पक्षांशी चांगलं वागणारा एक प्रधानमंत्री या देशाला मिळू शकेल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा ज्याच्यावर विश्वास आहे असा एक प्रतिनिधी जो आहे तो थेट नागपुरातून दिल्लीत पाठवल्यासारखं होईल. या सगळ्या गोष्टी गडकरींसाठी जमेच्या असल्या तरी गडकरींचं व्यक्तिमत्व हे कमालीचं सौम्य आहे. गडकरी हे आक्रमक हिंदुत्व या देशावर लादण्यासाठी पुरेसे उपयोगी नाहीत. गडकरींचे आणि उद्योजकांचे संबंध तेवढे निकटचे नाही आहेत. या अनेक गोष्टींवर निकटवर्तीयांच्या पार्श्वभूमीवरही गडकरी कमी पडतात. गडकरी संघाचे कितीही निकटवर्ती असले तरी उद्योजकांचे तेवढे ते जवळचे नाहीत. गडकरींचं वक्तृत्व हे केंद्रीय पातळीवर फारसं प्रभावी नाही. गडकरींच्या वयाच्या आणि आरोग्याच्या मर्यादा हे गडकरींना पंतप्रधान पदाच्या आणि मोदींच्या उत्तराधिकारी पदाच्या स्पर्धेतनं दूर करतात.
एकदा नितीन गडकरी यांचं नाव या स्पर्धेतनं दूर झालं की दुसरी चर्चा सुरू होते ते योगी आदित्यनाथ यांची. योगी आदित्यनाथ हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून दुसऱ्यांदा शपथविधी घेऊन उत्तर प्रदेशचा कामकाज पाहत आहेत. योगी आदित्यनाथ यांच्यावर कडवे हिंदुत्ववादी हे अत्यंत खुश आहेत. ओवेसींच्या बालेकिल्ल्यामध्ये जाऊन कडवट हिंदुत्वाची भाषा करणारे योगी आदित्यनाथ हेच मोदींचे उत्तराधिकारी असावेत असं अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आणि हिंदुत्वाच्या तळाशी काम करणाऱ्या सर्वसामान्य माणसांना वाटतं. योगी आदित्यनाथ यांच्या कार्यपद्धतीवर कमालीचा खुश असणारा एक हिंदुत्ववादी वर्ग आहे. योगी आदित्यनाथ यांची बुलडोजर चालवून अपराधी लोकांना आणि विरोधकांना दहशत निर्माण करण्याची पद्धत, त्यांच्या प्रशासन राबवण्याची पद्धत आणि हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये कमालीची आणि टोकाची भूमिका करण्या घेण्याची त्यांची भूमिका, या सगळ्या गोष्टींवर प्रेम करणारा योगी आदित्यनाथ यांच्यासाठीचा एक फार मोठा वर्ग जो आहे तो उत्तर भारतात आहे. योगी आदित्यनाथ हे अतिशय चांगले वक्ते आहेत. आदित्यनाथ यांच्या भाषणांमुळं भारतभर त्यांचा स्वतःचा चाहता वर्ग निर्माण झालेला आहे. कडवट हिंदुत्व हे भारतीय जनता पक्षाच्या पुढच्या वाटचालीसाठी अनिवार्य घटक असेल तर योगी आदित्यनाथ यांचा देशाच्या प्रधानमंत्री पदावरचा दावा हा सर्वाधिक बळकट व्हायला हवा असं त्यांच्या जवळच्या निकटवर्तीयांना वाटतं, जाणकारांचंही तसं मत आहे. योगी आदित्यनाथ हे वक्तृत्वाच्या पातळीवर देशातल्या सगळ्यात मोठ्या राज्याचे प्रतिनिधी म्हणून विचार केला तर पंतप्रधान पदावर आणि मोदींचे उत्तराधिकारी म्हणून सर्वात मोठा दावा त्यांचा राहील. परंतु योगी आदित्यनाथ यांच्याबद्दल विरोधकांची मतं ही कमालीची वेगळी आहेत. विरोधकांचं सहकार्य हे प्रधानमंत्र्याला अनेकदा आवश्यक आणि गरजेचं असतं, ते योगी आदित्यनाथ यांना मिळणार नाही. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट, योगी आदित्यनाथ आणि उद्योजक यांचा काही संबंध नाही. योगी आदित्यनाथांनी प्रचंड प्रयत्न करून सुद्धा योगी आदित्यनाथ यांना उत्तर प्रदेशामध्ये मोठे उद्योजक आणि उद्योगधंदे आणता आले नाहीत. मुंबईतली हिंदी चित्रपटसृष्टी उत्तर प्रदेशामध्ये नेण्यासाठी एक मोठी योजना योगी आदित्यनाथ यांनी आणलेली होती, परंतु बॉलिवूड मुंबईतच राहिलं, ते उत्तर प्रदेशात गेलं नाही. योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाला मर्यादा आहेत. योगी आदित्यनाथ हे पक्षासाठी फंड्स गोळा करू शकत नाहीत. संघाला सार्वभौम मानून संघाच्या आधिपत्याखाली काम करणं हे योगी आदित्यनाथ यांच्यासारख्या कडवट हिंदुत्ववाद्यांना शक्य नाही. संघाच्या नेतृत्वाला प्रेरणादायी मानणं, त्यांचं मार्गदर्शन स्वीकारणं हे योगी आदित्यनाथ यांच्यासाठी कदापि शक्य नाही. संघ नेतृत्वाच्या इतकाच मीही पूजनीय आहे अशा थाटात वावरणारे योगी आदित्यनाथ हे अनेक बाबतीमध्ये संघ परिवार स्वीकारू शकत नाही. संघ परिवाराला योगी आदित्यनाथ हवे आहेत, ते हिंदू मुस्लिम वाद करण्याकरता हवे आहेत. संघ परिवाराला विरोधकांच्या घरावर बुलडोजर फिरवणारा एखादा राज्याचा मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ प्रिय असतील, परंतु मोदीचा उत्तराधिकारी म्हणून योगी आदित्यनाथ यांना स्वीकारलं जाणं हे कमालीचं कठीण आहे. तिसरं नाव येतं ते महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं. देवेंद्र फडणवीस हे संघाच्या अंतर्गत वर्तुळातले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी संघाच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पाच सहा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये कमालीचं संशयाचं वातावरण निर्माण केलं. अनेक विरोधी पक्ष फोडले, अनेक विरोधकांना आपल्या सोबत घेतलं आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता प्रस्थापित करण्यात फडणवीस यशस्वी ठरले. फडणवीसांना त्यासाठी ईडीची, सीबीआयची, सगळ्या केंद्रीय संस्थांची मदत देणं संघानं नरेंद्र मोदी आणि अमितभाई शहा यांना भाग पाडलं. हे सगळे प्रकार केले गेले आणि महाराष्ट्रामध्ये एकछत्री नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांचं निर्माण केलं गेलं. देवेंद्र फडणवीस हेच भाजपचे पुढचे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत. देवेंद्र फडणवीस हेच मोदींचे उत्तराधिकारी होऊ शकतात असं फडणवीस समर्थकांना वाटतं. केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र अशा घोषणा दोन हजार चौदा साली झाल्या आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आता केंद्रातही देवेंद्र असं म्हणण्याची वेळ आलेली आहे असं फडणवीसांच्या समर्थकांना वाटत असलं, असा विचार संघ परिवार करत असला तरी फडणवीसांच्या नेतृत्वाला काही मर्यादा आहे. फडणवीसांचं नेतृत्व हे भारतभर किती मान्य केलं जाईल या याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. नरेंद्र मोदी यांचं हिंदी आणि हिंदीतलं वक्तृत्व हे कमालीचं आकर्षक होतं. देवेंद्र फडणवीस यांचं वक्तृत्व मोदी साहेबांसारखं आकर्षक नाही. नरेंद्र मोदी यांचे उत्तर भारतातल्या अनेक नेत्यांशी सौहार्दाचे संबंध होते, तोही प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत शक्य नाही. देवेंद्र फडणवीस यांची सगळ्यात मोठी मर्यादा म्हणजे उद्योजकांशी फडणवीस यांचे फारसे प्रेमाचे संबंध नाही. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी सगळ्यात मोठा प्लस पॉईंट म्हणजे फडणवीस हे संघ परिवाराला सर्वाधिक प्रिय असणारे असे महाराष्ट्रातले नेते आहेत, असे भारतीय जनता पक्षातलं नेतृत्व आहे. संघ परिवाराला आपला अजेंडा राबवण्यासाठी आपण म्हणू तसं ऐकणारा प्रधानमंत्री पाहिजे असेल तर संघ परिवाराला फडणवीसांशिवाय पर्याय नाही, परंतु फडणवीसांना स्वीकारायला मोदी आणि शहा ही जोडी तयार होणार नाही. मोदींचा उत्तराधिकारी कोण हे एकटा संघ परिवार ठरवणार नाही. हे ठरवलं जात असताना नरेंद्र मोदी यांचं मत निर्णायक ठरणार आहे. हे ठरवलं जात असताना दोन मोठे उद्योजक जे आहेत ते आपली भूमिका मांडणार आहेत आणि हे उद्योजक योगी आदित्यनाथ, नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल किती सकारात्मक राहतील हा आणखी एक मोठा प्रश्न आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांचे सहकारी राहिलेले अमित शहा यांचं नाव पुढे येतं. अमित शहा यांचं हिंदी हे कमालीचं चांगलं आहे. अमित शहा यांचं वय हे नरेंद्र मोदींच्या तुलनेनं किमान तेरा ते चौदा वर्षापेक्षा कमी आहे. अमित शहा हे भारतीय जनता पक्षाच्या राजकारणामध्ये मुरलेले राजकारणी आहेत. गुजरातसारखं राज्य हे त्यांच्यासोबत आहे. अमित शहा यांच्या दृष्टीनं सगळ्यात जमेची गोष्ट म्हणजे काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम रद्द करत असताना अमित शहा यांनी ज्या पद्धतीने संसदेमध्ये भारतीय जनता पक्षाचं किंबहुना संघाचं प्रभावी नेतृत्व केलं, तेवढं प्रभावी नेतृत्व फडणवीस, योगी आदित्यनाथ किंवा गडकरी करू शकत नाहीत याची जाणीव संघ परिवाराला नक्की आहे. त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की अगदी अलीकडे झालेल्या वक्फ दुरुस्ती कायद्याच्या संदर्भामध्ये ज्या सामर्थ्यानं अमित शहा संसदेला सामोरे गेले, ज्या कणखरपणानं अमित शहांनी विरोधकांना अंगावर घेतलं आणि वक्फ दुरुस्ती बिल पास करून घेतलं, ते पाहता संसदीय कामकाजाच्या पद्धतीमध्ये अमित शहा यांचं पारडं जड आहे. अदानी आणि अंबानी या उद्योगपतींचा कल हा एखाद्या गुजराती नेत्याकडे अधिक राहण्याची शक्यता आहे. जे एस्टॅब्लिश असतं, जे यशाचं समीकरण असतं, ते हिंदी चित्रपटसृष्टीतला निर्माता सुद्धा बदलत नाही. ते एक प्रकारचा सिनेमा यशस्वी झाला तर त्याच दिग्दर्शकाला घेऊन, त्याच नायिकेला घेऊन, त्याच नायिकेला घेऊन तोच गीतकार आणि संगीतकार घेऊन नवा सिनेमा काढण्याकडं निर्मात्याचा कल असतो, कारण यशाचं समीकरण त्याला बिघडू द्यायचं नसतं. गेल्या अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये अदानी आणि अंबानी या जोडगोळीनं यशाचं स्वतःचं समीकरण तयार केलेलं आहे. भारताचं इन्फ्रास्ट्रक्चर स्वतःच्या कंपन्यांकडे वळवणं असू देत, नाहीतर भारतातले छोटे मोठे उद्योग जे आहेत ते स्वतःच्या ताब्यात घेणं असू देत, मोदींच्या नेतृत्वाखाली या उद्योजकांनी त्यात कमालीचं यश मिळवलेलं आहे. त्यांच्यासाठी यशाचं सर्वोत्कृष्ट समीकरण म्हणजे नरेंद्र मोदी आहेत. अशा वेळी नरेंद्र मोदी यांचा उत्तराधिकारी म्हणून या उद्योजकांनी पहिला पसंतीचा कल तुमचा विचारला तर नक्की अमित शहांकडे बोट दाखवावं अशी परिस्थिती आहे. अमित शहांकडे हे उद्योजक बोट का दाखवतील? सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे नरेंद्र मोदी हे आपला उत्तराधिकारी म्हणून अमित शहा यांना निवडतील असं या दोघांच्या संबंधांवरून वाटतं. पक्ष हाताळण्याची क्षमता ही अमित शहांकडं देवेंद्र फडणवीस आणि गडकरी यांच्यापेक्षा अधिक आहे. महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षामध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना हाताळणं, त्यांना बरोबर घेणं, त्यांना सत्तेत सहभागी करणं आणि सत्तेत सहभागी करत असताना त्यांच्या महत्त्वाकांक्षा कमी करणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अमित शहांनी एकट्याने केलेल्या आहेत.
केंद्रीय यंत्रणांचा वापर करून विरोधकांना निष्प्रभ करण्याचं काम जे आहे ते गेले काही वर्ष भारतीय जनता पक्षासाठी अमित शहा हे स्वतः करतायत. अशा वेळी आजच्या घटकेला असं वाटतं की नरेंद्र मोदी जर राजकारणातून निवृत्त होणार असतील किंवा त्यांना सक्तीची निर्वृ निवृत्ती घ्यावी असा आदेश संघ परिवार करणार असेल, मोहनजी भागवत देणार असतील, तर त्यांचा उत्तराधिकारी ठरवणं हे कमालीचं कठीण आहे. तो उत्तराधिकारी ठरवत असताना सगळ्यात महत्त्वाचं मत हे नरेंद्र मोदी हे स्वतः देणार आहे. पक्षासाठी प्रचंड फंड्स गोळा करून देणारे आणि स्वतःचा फायदा करून घेणारे दोन उद्योजक हे देखील नरेंद्र मोदी यांच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत. संघ परिवार हा अमित शहा यांना किती अनुकूल आहे आणि किती प्रतिकूल आहे ही गोष्ट फारशी महत्त्वाची नाही. मोहनराव भागवत यांनी संघ सरचालक म्हणून काम करत असताना त्यांच्यासाठी विशेष सन्मानाची गोष्ट म्हणजे राम मंदिराच्या शिलान्यासाच्या प्रसंगी संघ सरसंचालकांना विशेष विशेष निमंत्रित म्हणून बोलावणं, त्यांना त्या शिलान्यासाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी केलेल्या केलेल्या होत्या. अशा पद्धतीनं संघ सरसंचालकांना बरोबर घेऊन काम करणारा प्रधानमंत्री ही नरेंद्र मोदींकडे बघण्याची संघाची दृष्टी आहे. तीच दृष्टी पुढे घेऊन चालणारा राजकारणी म्हणून अमित शहा यांच्याकडे संघाला बघावं लागेल. संघाची वैयक्तिक आवड काही असली, संघाची वैयक्तिक निवड जरी देवेंद्र फडणवीस असले तरी राष्ट्रीय राजकारणाचा विचार करता नरेंद्र मोदींचं मत विचारात घेता अमित शहा यांची निवड करण्याशिवाय दुसरा पर्याय संघ परिवाराकडे राहणार नाही अशी परिस्थिती आहे. राजकारणात केव्हाही काही होऊ शकतं आणि संघ परिवार केव्हाही धक्कादायक निर्णय घेऊ शकतं. त्यामुळे चर्चा केलेल्या या नावांशिवाय आणखी एखादं नाव भारतीय जनता पक्षातर्फे किंवा संघ परिवारातनं पुढे येऊ शकणारच नाही असं नाही. शेवट करत असताना इतकंच वाटतं की नरेंद्र मोदी यांचे उत्तराधिकारी हे निश्चित अमित शहा असतील. रनरअप उमेदवार किंवा उपविजेतापद जर काढायचं झालं तर ते देवेंद्र फडणवीसांना द्यावं लागेल. एखाद्या अतिशय अपवादात्मक परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांचाही विचार करावा लागेल, परंतु पहिली पसंती ही केवळ आणि केवळ अमित शहा असतील हे नक्की. जय भवानी, जय शिवाजी.